Srimad Bhagavat मराठीमध्ये चतुर्थ स्कंद पंचविशो अध्याय पुरंजन आख्यान प्रथम भाग. मैत्रेय म्हणतात, या उपदेशानंतर प्रचेतांनी शंकराची पूजा केली. यानंतर ते राजकुमारांच्या देखत तेथेच अंतर्धान पावले. सर्व प्रचेतांनी पाण्यात उभे राहून भगवान रुद्रांनी सांगितलेल्या स्तोत्राचा जप करीत दहा हजार वर्षे तपश्चर्या केली. या दिवसात राजा प्राचीन बाहेरचे चित्त कर्मकांडात रममाण झाले होते. अध्यात्मविद्या विशारद परम कृपा कृपाळू नारदांनी त्यांना उपदेश दिला. ते म्हणाले की राजन, या कर्माच्या योगाने तू आपले कोणते कल्याण करू इच्छितोस? दुःखाचा अत्यंतिक नाश आणि परमानंदाची प्राप्ती याचे नाव कल्याण आहे. ते तर कर्मामुळे होत नाही. राजा म्हणाला, देवर्षे, माझी बुद्धी कर्मामध्ये आसक्त असल्याने मला परमकल्याणाबद्दल काहीही कल्पना नाही. आपण मला विशुद्ध ज्ञानाचा उपदेश करावा, ज्यामुळे मी या बंधनातून सुटून मला परमकल्याणाबद्दल काहीही कल्पना नाही. आपण मला विशुद्ध ज्ञानाचा उपदेश करावा, ज्यामुळे मी या कर्मबंधनातून सुटू शकेल. जो अज्ञानी मिथ्याधर्म असलेल्या गृहस्थाश्रमात रममाण होऊन पुत्र, स्त्री आणि धन यांनाच परमपुरुषार्थ मानतो, तो संसाराच्या अरण्यातच भटकत राहिल्याने ते परमकल्याण प्राप्त होऊ शकत नाही. श्री नारद म्हणाले, हे राजा, तू यज्ञामध्ये निर्दयपणे ज्या हजारो पशूंचा बली दिलास त्यांना आकाशात पहा. हे सर्व तू दिलेले क्लेश आठवीत बदला घेण्यासाठी तुझी वाट पाहत आहेत. तू मेल्यानंतर परलोकात जाशील तेव्हा ते अत्यंत क्रोधाने तुला आपल्या लोखंडी शिंगांनी भोकसतील. याविषयी मी तुला एक प्राचीन इतिहास सांगतो. ते पुरंजनाचे चरित्र आहे. ते तू माझ्याकडे लक्षपूर्वक ऐक. राजन, पूर्वी पुरंजन नावाचा एक मोठा कीर्तिमान राजा होऊन गेला. अविज्ञात नावाचा त्याला एक मित्र होता. त्याची करणी कोणीच जाणू शकत नव्हती. आपल्याला राहण्यासाठी योग्य असे ठिकाण शोधण्यासाठी पुरंजन राज पुरंजन राजा पृथ्वीवर सगळीकडे फिरला, परंतु त्याला कोठेही अनुरूप स्थान न मिळाल्याने तो काहीसा खिन्न झाला. त्याला निरनिराळ्या भोगाची लालसा होती. त्यासाठी त्याने पृथ्वीवरील जेवढी नगरे बघितली त्यापैकी एकही त्याच्या पसंतीस उतरले नाही.
एक दिवस त्याने हिमालयाच्या दक्षिणेकडील शिखरावर एक नऊद्वारे असलेले नगर पाहिले. ते सर्व सुलक्षणांनी संपन्न असे होते. सर्व बाजूंनी तट, बागबगीचांचे मार्ग, खंदक, खिडक्या आणि राजद्वारांनी सुशोभित असे ते नगर होते. ते सोने, चांदी आणि लोखंडी शिखरांच्या भवनांनी भरलेले होते. त्यांच्या महलातील फरशा नीलम, स्फटिक, वैडूर्य, मोती, पाचू आणि लाल यांनी बनलेल्या होत्या. नागांची राजधानी भोगवती हिच्या कांतीप्रमाणे त्या नगरीची कांती होती. तिथे जिकडे तिकडे अनेक सभागृहे, चौक, सडका, क्रीडाभवने, बाजार, विश्रामस्थाने, ध्वज, पताका आणि प्रवाळांचे चबुतरे होते. त्या नगराच्या बाहेर दिव्य वृक्ष आणि वेली यांनी भरलेला एक बगीचा होता. त्यामध्ये एक सरोवर होते. त्यात अनेक पक्षी किलबिलत होते आणि भ्रमर गुंजारव करीत होते. सरोवराच्या तटावर जी झाडे होती त्यांच्या झाळ्या आणि पाने शीतल निर्झराच्या जलकणाने युक्त अशा वसंतातील वायूने हालत होती आणि अशा प्रकारे ती तटावरील भूमीची शोभा वाढवीत होती. तेथील वन्य पशुसुद्धा मुनिजनाप्रमाणे अहिंसादी व्रताचे पालन करणारे होते, म्हणून त्यांच्यापासून कोणाला काहीही त्रास होत नसे. तेथे चालणाऱ्या कोकिळ कुंजनामुळे वाटेवरून जाणाऱ्या लोकांना तो बगीचा आपल्याला बोलवीत आहे असे वाटत होते. राजाने तेथे योगायोगाने आलेल्या एका सुंदर स्त्रीला पाहिले. तिच्याबरोबर दहा सेवक होते आणि त्यातील प्रत्येक जण शंभर नायिकांचा पती होता. एक पाच फण्याचा साप रक्षक म्हणून तिच्या सर्व बाजूने रक्षण करीत होता. ती सुंदरी किशोरी होती आणि विवाहासाठी एक श्रेष्ठ पुरुषाच्या शोधात होती. तिचे नाक, दंतपंक्ती, गाल आणि मुख अतिशय सुंदर होते. तिच्या एकसारख्या असणाऱ्या कानामध्ये कुंडले झळकत होती. तिचा वर्ण सावळा होता. कटिप्रदेश मोहक होता. तिने पिवळ्या रंगाची साडी परिधान केली होती. तिच्यावर सोन्याचा कमरपट्टा लावला होता आणि चालताना तिच्या पायातील नुपुरे झंकारत होती. ती एखाद्या देवीसारखी दिसत होती. हत्तीसारखी चाल असलेली ती गजगामिनी, ती बाला किशोरावस्थेतच सूचना देणाऱ्या आपल्या गोल एकसारख्या आणि एकमेकांना भिडणाऱ्या स्तनांच्या लाजेमुळे पदराने झाकून घेत होती. तिच्या प्रे प्रेम व्यक्त करणाऱ्या चंचल भुवनांनी आणि स्नेहयुक्त कटाक्षबाणांनी घट घायाळ होऊन वीर पुरंजनाने लज्जायुक्त स्मित हस्ताने अधिक सुंदर दिसणाऱ्या तिला मधुरवाणीने म्हटले, हे कमलदल लोचने, तू कोण आहेस? कोणाची कन्या आहेस? सुंदरी, तू येथून कोठ कोठून आलीस? अग बावरे, या नगरीजवळ तू काय करू इच्छितेस हे तरी मला सांग. हे सुनयने, हे अकरा महावीर कोण आहेत आणि या मैत्रिणी तसेच तुझ्यापुढे चालणारा हा सर्प कोण आहे? हे सुंदरी, तू लज्जादेवी आहेस की उमा, सरस्वती की रमा? इथे वनामध्ये मुनीप्रमाणे एकांतवासात राहून तू आपल्या पतीला शोधित आहेस काय? तू त्याच्या चरणाची कामना करीत आहेस काय? हे ऐकून तो धन्य होईल. जर तुझ्या हातातील कमळे कुठे पडली तर? हे सुभगे, तू यापैकी कोणी नाहीसच, कारण तुझे पाय पृथ्वीवर टेकले आहेत. बरे, तू जर कोणी मानवी असशील तर लक्ष्मीप्रमाणे, लक्ष्मी ज्याप्रमाणे भगवान विष्णूंच्या बरोबर वैकुंठाची शोभा वाढवते त्याप्रमाणे तू माझ्याबरोबर या श्रेष्ठ नगरीला अलंकृत कर, कारण मी मोठा वीर आणि पराक्रमी आहे. परंतु आज तुझ्या कटाक्षाने माझ्या मनावरचा ताबा सुटला आहे. तुझा लज्जित आणि रतिभावाने भरलेला सहस्य नेत्र संकेत पाहिल्याने हा शक्तिशाली कामदेव मला पीडा देऊ लागला आहे. म्हणून हे सुंदरी, तू आता माझ्यावर कृपा कर. हे सुचिस्मिते, सुंदर भुवया आणि आकर्षक डोळ्यांनी सुशोभित असणारे तुझे मुखकमल या लांब सडक काळ्या कुरळ्या केसांनी घेरलेले आहे. तुझ्या मुखातून निघालेले शब्द मोठे गोड आणि मन वेधून घेणारे आहेत, पण ते मुख आज लज्जेमुळे माझ्याकडे पाहत नाही. जरा मान वर करून तुझ्या मुखांचे दर्शन तरी मला दे. श्री नारद म्हणाले. वीरवरा पुरंजनाने जेव्हा अधीर होऊन अशी प्रार्थना केली तेव्हा त्या बालेने सुद्धा त्याला प्रतिसाद दिला. राजाला पाहून ती सुद्धा मोहित झाली होती. ती म्हणू लागली की हे नरश्रेष्ठ, आपल्या मातापित्यांची परस्परांना माहिती नाही आणि आपण एकमेकांचे नाव आणि गोत्र सुद्धा जाणत नाही. वीरवरा, आज आपण सगळे या नगरामध्ये आहोत, याखेरीज मला दुसरे काहीही माहीत नाही. आपल्याला राहण्यासाठी हे नगर कोणी वसवले हे देखील मला माहीत नाही. हे प्रियतमा, हे पुरुष, माझे मित्र आणि स्त्रिया माझ्या मैत्रिणी आहेत. तसेच ज्यावेळी मी झोपलेले असते त्यावेळी हा सर्प जागा राहून या नगरीचे रक्षण करतो. हे शत्रुदमना, आपण येथे आलात ही माझ्या भाग्याची गोष्ट आहे. आपण आपले कल्याण असो. आपल्याला विषय भोगांची इच्छा आहे, तिच्या पूर्तीसाठी मी माझ्या मैत्रिणीसह सर्व प्रकारचे भोग आपल्याला देईन. प्रभो, या नऊ द्वाराने असलेल्या नगरीमध्ये मी आपल्याला मी दिलेल्या इच्छित भोगाचा उपभोग घेत आपण शेकडो वर्षे निवास करावा. बरे, आपल्याला सोडून मी आणखी कोणाबरोबरही रममाण होऊन दुसरे कोणीच रतिसुख जाणीत नाहीत, दिलेल्या भोगांचा भोग घेत नाहीत, परलोकाचा विचार करीत नाहीत आणि उद्या काय होईल याकडे लक्ष देत नाहीत, म्हणून ते पशुतुल्य आहेत. अहो, या लोकी गृहस्थाश्रमातच धर्म, अर्थ, काम, संतानसुख, मोक्ष, सुयोश सुयश आणि स्वर्गादी दिव्य लोकांची प्राप्ती होऊ शकते. संसाराचा त्याग केलेले संन्यासी तर या सर्वसा सर्वांची कल्पनाही करू शकत नाहीत. हे वीर शिरोमणे, आपणहून आलेल्या आपल्यासारख्या सुप्रसिद्ध इष्ट वस्तू देणाऱ्या सुंदर पतीला माझ्यासारखी पत कोणती स्त्री वरणार नाही. श्री नारद म्हणाले, राजन, अशा प्र अशा रीतीने त्या दाम्पत्याने एकमेकांच्या म्हणण्याचे समर्थन करून शंभर वर्षेपर्यंत त्या नगरीत राहून आनंद उपभोगला. जिकडे तिकडे गायक लोक सुमधुर स्वरात राजा पुरंजनाची कीर्ती गात असत. जेव्हा उन्हाळा होई तेव्हा तो अनेक स्त्रियाबरोबर सरोवरात जाऊन जलक्रीडा करीत असे. त्या नगरीला जी नऊ द्वारे होती त्यापैकी नगरीच्या वरच्या बाजूला सात आणि खालच्या बाजूला दोन होती. त्या नगरीचा जो रा जो कोणी राजा असेल त्याला निरनिराळ्या देशांना जाण्याची दोन द्वारे बनवली होती. राजा यापैकी पाच पूर्वेकडे, एक दक्षिणेकडे आणि एक उत्तरेकडे, दोन पश्चिमेकडे होती. त्यांच्या नावाचे मी आता वर्णन करतो. पूर्वेकडे खद्योता आणि अविर्मुखी नावाची दोन द्वारे एकाच ठिकाणी बनवली होती. त्या दारातून पुरंजन राजा आपला मित्र द्युमान याच्याबरोबर विभराजित नावाच्या देशाला जात असे. तसेच त्या बाजूला नलिनी आणि नालिनी नावाची दोन दारे एकाच ठिकाणी बनवली होती. त्या दारातून तो अवधूताबरोबर सौरभ नावाच्या देशाला जात असे. पूर्व दिशेला मुख्या नावाचे जे पाचवे दार होते त्यातून तो रसज्ञ आणि विपन यांच्याबरोबर अनुक्रमे बहुदन आणि आपण नावाच्या देशांना जात असे. नगरीच्या दक्षिणेला जे पितृहू नावाचे दार होते त्यातून पुरंजन राजा श्रुतधर यांच्याबरोबर दक्षिण पांचाल देशाला जात असे. उत्तरेकडे जे देवहू नावाचे दार होते त्यातून तो श्रुतधराबरोबरच उत्तर पांचाल देशाला जात होता. पश्चिम देशाला आसुरी नावाचे दरवाजा होता, त्यातून तो दुर्मद याच्याबरोबर ग्रामक देशाला जात होता.
तसेच नैऋती नावाचे जे दुसरे पश्चिम द्वार होते त्यातून तो लुब्धकाबरोबर वैशस नावाच्या राज देशाला जात होता. या नगरीत राहणाऱ्यापैकी निर्वाक आणि पेशस्कृत नावाचे दोन नागरिक अंध होते. राजा पुरंजन डोळे असणाऱ्या नगरीचा राजा असूनही तो यांच्या सहाय्याने सगळीकडे जात असे आणि सर्व प्रकारचे कार्य करीत असे. जेव्हा तो आपला प्रधान सेवक विषौचीन याच्याबरोबर अंतःपुरात जात असे तेव्हा त्याला स्त्री पुत्र यांच्यामुळे होणारा मोह, प्रसन्नता आणि आनंद या भावनाचा अनुभव येत असे. निरनिराळ्या कर्मामध्ये त्याचे चित्त गुंतलेले होते आणि कामाच्या अधीन झाल्यामुळे फसलेला तो मूर्ख राणी जे जे काम करी तेच तोही करीत असे. ती जेव्हा मद्यपान करीत असे तेव्हा हाही मदिरापान करून धुंद होत असे. जेव्हा ती भोजन करीत असे तेव्हा हाही भोजन करू लागे. जेव्हा ती खात असे तेव्हा हाही तोच पदार्थ खात असे. अशा प्रकारे कधी ती गात असता गाऊ लागे, रडत असता रडे, हसता असता हसे, बोलल्यावर बोलू लागत असे. ती पळू लागली की हाही पळत असे, उभी राहिली की हाही उभा राही, झोपली तर आपणही झोपी जातो, बसली तर आपणही बसून राही. कधी तो कधी ती ऐकू लागे तेव्हा हाही ऐकत असे, पाहत असे, पाहू लागे, हुंगत असे, हुंगू लागे. तिने एखाद्या वस्तूला स्पर्श केला तरी हाही स्पर्श करीत असे. कधी त्याची प्रिया शोकाकुल होई तेव्हा हा आपण होऊन अत्यंत दीन होऊन व्याकुळ होत असे. जेव्हा ती प्रसन्न असेल तेव्हा आपणही प्रसन्न होऊन जाईल. तिच्या आनंदित होण्याने हाही आनंदित होत असे. अशा प्रकारे राणीने त्याला फसविले, सर्व प्रजेने सुद्धा त्याला फसविले आणि हाही मूर्ख लाचार होऊन इच्छा नसताना खेळण्यासाठी घरी पाळलेल्या माकडाप्रमाणे तिचे अनुकरण करीत राहिला. अध्याय पंचवीसावा समाप्त. इति श्री भागवते श्रीमद भागवते महापुराणे परमहंसंहिताया चतुर्थस्कंधे पुरंजन आख्यान पंचविंशोऽध्यायः. पुरंजन आख्यान आणखी बरेच आहे, त्याच्यामध्ये आणखी चार पाच अध्याय आहेत आणि हा पुढचा अध्याय आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत ओम नमो नारायण. सर्वांना नमस्ते. ओम नमो नारायण. मी मीनाक्षी गिरी. यूट्यूबवर Geeta channel नावाचं चॅनल आहे. या चॅनलमार्फत आपण श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत या दोन्ही ग्रंथाचं यथाशक्ती चिंतन करत असतो. दोन्ही ग्रंथ अमृताचे महासागर आहेत. त्यातला थोडासा अमृताचा बिंदू आपल्या सर्वांना चाखता यावा म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. कंटेंट आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.